नागपूर सटाणा येथील सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर व उपबाजार करंजाड यांच्या वतीने आमरण सकाळी उपोषण सुरू सर्व कामगार कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी नामपूर व उपबाजार करंजाड येथील कामगारांना हक्काचे काम व मजुरी न मिळण्याबाबत व खाजगी बाजार समितीमध्ये माथाडी मापारी कामगारांना हक्काचे काम मिळण्याबाबत नाशिक येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमरण साखळी उपोषण सुरू सुरू या निवेदनाद्वारे गेल्या चार महिन्यांपासून असून सर्व मापारी कामगारांना बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांच्या आठ मोठेपणामुळे हक्काचे काम व मजुरी मिळत नसल्यामुळे मापारी कामगारांवर बेरोजगारी व उपासमारीची वेळ आली असून या मापारी कामगारांना दुसरा कोणताही उत्पन्नाचा पर्याय नाही त्यामुळे प्रचलित पद्धतीने कामगारांना काम, काम मिळावे त्यासाठी सदर मापारी कामगारांच्या वतीने आमरण साखळी उपोषण नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू करण्यात आले तर या सर्व मापारी कामगारांना प्रशासनाकडून सहकार्य मिळवून न्याय मिळावा अशी कामगारांतर्फे या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना विनंती करण्यात आली या आंदोलनाच्या वेळी जगदीश खरे मापारी मापारी नामपूर संघटना प्रमुख प्रमुख हिम्मत पगार प्रशांत देवरे कामगार संचालक नामपूर उदय सोनगे मापारी सटाणा संदीप साळे कामगार संचालक सटाणा प्रकाश देवरे नामपूर मापारी बाजीराव सोनवणे सटाणा मापारी अध्यक्ष राजेंद्र गायकवाड मापारी विनोद सोनवणे नामपूर मापारी राजेंद्र सोनवणे नामपूर मापारी धनंजय मापारी सटाणा केदा बाळू सूर्यवंशी सटाणा मापारी यांच्यासह सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर बाजार करंजाड येथील मापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यामधील माथाडी कामगारच्या लेवीच्या संदर्भात गेल्या चौदा ते पंधरा वर्षांपर्यंत असल्या प्रश्नावरती व्यापाऱ्यांनी कामगारांच्या मिळणारी मजुरी बंद करून ती रोग स्वरूपात बाहेरले कामगारांनी करून घेत आहेत सदर मजुरी माताडी कामगाराकडून पूर्वप्रदिप करून घ्यावी याबाबत आजचा हा संप आहे ते संप नाही ह्या विषयावरती संप केले नाही आम्ही फक्त निवेदन दिले आहेत संपात दोन सेंटरचे सभ आहेत सटाणा नामपूर जगदाळे सेक्रेटरी माताडी युनियन आम्ही कंटिन्यू स हे संप चालू ठेवणार आहोत तीव्र आंदोलन करणार जगदीश भवन खरे माथाडी कामगार नामपूर मापारी सदर आंदोलन हे आमच्या जवळजवळ एक महिन्यापासून एक एप्रिलपासून आमचं काम बंद आहे आमचा लेवीच्या प्रश्नाचा निकाल हा माथाडी कामगार काढून लागलेला आहे लेवीची रक्कम व्यापाऱ्यांकडे घेणं आहे म्हणून बाजार समितीने काम उपकामगार आयुक्तांनी व्यापाऱ्यांना जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना तुमच्याकडले असली थकीत लेवी मंडळात भरावी म्हणून म्हणून नोटिसा दिल्या परंतु लेवी भरणं दूरच आहे त्याचा दुष्परिणाम असा झाला का त्या दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील सर्व व्यापाऱ्यांनी एकमताने असा ठराव केला की के शेतकऱ्याच्या पावतीतून जी मजुरी आम्ही कपात करून देत होतो कामगारांना तीच त्यांनी बंद केली आणि म्हणून एक एप्रिल तर आज एकतीस ऑगस्टपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कोणत्याही माथाडी कामगाराला प्रचलित पद्धतीने काम मिळत नाही वेळोवेळी आंदोलने केले निवेदने दिले जातात स्थानिक स्तरावर परंतु आजपर्यंत फक्त आम्हाला आश्वासनं दिले गेलेत आणि म्हणून आज आम्ही हा युनियनच्या वतीने इथं साखळी उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे म्हणून इथून पुढे कामगारांना प्रचलित पद्धतीने काम मिळायला पाहिजे त्यांच्या हक्काची लेवी बोर्डात भरली पाहिजे आणि कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे जवळजवळ एक एप्रिलपासून सर्वच कामगार हे कष्टकरी शेतकरी दलित आदि आदिवासी मजूर भूमीन अशा क्षेत्रातील आहेत परंतु बऱ्याच शाळांचे निकाल आहेत बऱ्याच कामगारांचे पाल्ले हुशार आहेत परंतु चार महिन्यापासून हाताला काम नाही मजुरी नाही त्याच्यामुळे मुलांची फी भरणेही अवघड झालेली आहे म्हणून एखाद्या साध्या संस्थेत हुशार विद्यार्थी असूनसुद्धा आम्हाला त्या संस्थेत त्या मुलांना शाळेत टाकावं लागलं म्हणून इथून पुढे जी मजुरी आहे जे काम आहे जोपर्यंत आम्हाला हक्काचं काम मिळत नाही प्रचलित तेच काम मिळालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे असं मी माथाडी युनियनच्या वतीने सांगतो जय महाराष्ट्र माझं नाव उदय पोपटराव सोनवणे मी सगळ्यांना कृषी उत्पन्न बाजार समिती येथे माथाडी कामगार आहे गेल्या चार महिन्यापासून आमच्या बाजार समितीतलं माथाडी कामगारांच्या हाताचं काम, काम व्यापाऱ्यांच्या आडमुख्या धोरणामुळे बंद आहे दोन हजार आठ पासून जो लेवीचा निकाल न्यायालयात न्यायप्रविष्ट होता त्या न्यायप्रविष्ट असलेल्या ले। लेवीचा निकाल लागल्यानंतर ले उपकामगार आयुक्त साहेबांनी सर्व व्यापाऱ्यांना लेवी भरण्यासंदर्भात नोटिसा दिल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने नेवी भरायची नाही याच दृष्टिकोनातून व्यापाऱ्यांनी आडमुठं धोरण घेतलं आणि गेल्या चार महिन्यापासून आमचं काम बंद केलेलं आहे जोपर्यंत त्याचप्रमाणे महाराष्ट्र कामगार श्रमजीवी कल्याण कायद्यानुसार त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार आम्हाला माताळी कामगारांना खाजगी बाजार समितीतसुद्धा काम मिळावे अशी तरतूद असून देखील व्यापारी मनमानी कारभाराने मनमा मनमानीप्रमाणे कारभार करतात आणि आमचं काम व्यापाऱ्यांनी बंद केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्वजण सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती त्याचप्रमाणे नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नामपूर उपबाजार करंजाड असे सर्वजण सर्व म्हाताडी कामगार या ठिकाणी आम्ही आजपासून आमरण साखळी उपोषणाला बसत आहोत त्याचप्रमाणे जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत

감사합니다. ले आएंगे, आएंगे। प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे, सोनी गिफ्ट शालीमार नासिक.